आज बनवणार आहोत सगळ्यात सोपी चकली. डाळ वाटायची नाही आहे, उकड काढायची नाही आहे, एकदम सगळ्यात सोपी चकली आहे ही. एकदा तुम्ही नक्की बनवून बघा. जर तुम्हाला भाजणीची चकली बनवायला त्रास होत असेल, येत नसतील तर तुम्ही ह्या चकल्या बनवू शकता. अजिबात चकल्या तेलकट होत नाहीत. भाजणीच्या एक वेळ थोड्या तेलकट होतात, पण ह्या चकल्या तेलकट होत नाहीत. प्लीज चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुम्हाला मी चकली तोडून दाखवलेली आहे, बघा तुम्ही, छान नळी पडते ह्याला. आपण रेसिपी झटपट बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी दोन वाट्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ चाळून घेतलेलं आहे, हे घरचंच आहे, भाकरीसाठी जे दळून आणतो तेच पीठ घेतलेलं आहे. मग अर्धी वाटी बेसन घ्यायचं आहे. वाटीचं प्रमाण सेम ठेवायचं आहे. याच वाटीने मी दोन वाट्या तांदळाचं पीठ, अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे. आता ही पीठं दोन्ही एकत्र मिक्स करायची चांगली. ही दोन्ही चांगली व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहेत. त्यानंतर हे घरचेच बेसिक मसाले आहेत. सफेद तीळ आहे, मीठ आहे चवीप्रमाणे, लाल तिखट आहे आणि हळद आहे. पिठामध्ये घालून घ्यायचं आहे. मग एक टीस्पून मी ओवा घेतलेला आहे. ओवा थोडासा हातावर रगडायचा आणि मग घालायचा आहे, म्हणजे ओव्याचा स्वाद चांगला येतो. आता हे मिक्स करून घ्यायचं पिठामध्ये. खूप सोपी चकली आहे, काही झंझट नाही आहे. तुम्ही ही नक्की बनवू शकता, झटपट होते. गौरी गणपतीच्या दिवशी आपल्याला वेळ नसतो. आता ह्यामध्ये कडकडीत तेल तापवून घेतलेलं आहे. ते तीन टेबलस्पून इतकं तेल घालायचं आहे. एका वाटीला दीड टेबलस्पून असं मी तीन टेबलस्पून तेल घेतलेलं आहे, कारण मी दोन वाट्या पीठ घेतलेलं आहे. आता हे चमच्यानेच आधी मिक्स करून घ्यायचं आहे. मी जे तिखट घातलेलं ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. आता हाताने मिक्स करून सगळं तेल जे आहे ते पिठाला चोळून घ्यायचं व्यवस्थित. तेल पिठाला व्यवस्थित चोळून घेतल्यानंतर असं हातात मुठीत पीठ दाबून बघायचं आहे, त्याचा गोळा झाला पाहिजे. गोळा झाल्यानंतर व्यवस्थित तेल लागलंय असं समजायचं. बघा तुम्हाला दाखवते, असा गोळा झाला पाहिजे, व्यवस्थित तेल लागलेलं आहे. आता पाणी कडकडीत गरम करायचं. मी इथे दीड वाटी पाणी गरम केलेलं आहे. ज्या वाटीने पीठ घेतलेलं त्याच वाटीने दीड वाटी पाणी कडकडीत गरम करायचं. ते सगळं पाणी ह्या पिठात घालून घ्यायचं आहे. चमच्याने आधी पाणी मिक्स करायचं, सगळं पिठाला व्यवस्थित पाणी लागलं पाहिजे. मिक्स करून घेतल्यानंतर ह्यावरती पंधरा मिनटं झाकण ठेवायचं आहे, म्हणजे पीठ आतल्या आत चांगलं मुरतं वाफेवरती आणि चकल्या कुरकुरीत होतात. आता आतल्या आत पीठ चांगलं वाफेवरती मुरेल आणि मग पंधरा मिनटानंतर झाकण काढल्यानंतर पाणी कोमट करायचं. खूप कडकडीत गरम नाही करायचं, कोमट पाण्याने थोडं थोडं पाणी घेऊन पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. छोट्या छोट्या टिप्स आहेत, जर त्या तुम्ही वापरल्यात तर चकली छान अगदी कुरकुरीत होते आणि संपेपर्यंत कुरकुरीतच राहते. आता छान हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ एकदम घट्ट पण नाही मळायचं आणि एकदम पातळ पण नाही मळायचं आहे, मीडियम मळायचं आहे. जसं आपण भाकरीला मळतो ना तसंच पीठ मळायचं आहे. पीठ मळून झालेलं आहे, थोडं थोडं कोमट पाण्याचा हात घेऊन मळायचं आहे. आता ह्याला झाकून ठेवायची गरज नाही आहे, डायरेक्ट चकल्या करायला घेऊया.
चकलीच्या साच्याला आधीच तेल लावून घ्यायचं आहे. ह्यातला थोडा गोळा घेऊन चकलीच्या साच्यामध्ये भरायचा आहे आणि तुम्हाला हव्या त्या आकाराच्या तुम्ही चकल्या करू शकता. जरा गोळा घेताना थोडा हातावर मळून घ्यायचा, म्हणजे चकल्या छान पटपट पडतात आणि मध्ये मध्ये तुटत नाहीत त्या. आता ह्या चकलीच्या साच्याला मी तेल लावून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये गोळा भरूया आणि चकल्या पाडून घेऊया. त्यासाठी मी तेल आधीच तापत ठेवलेलं आहे. चकल्या कधी पण मध्यम गॅसवरती तळायच्यात, स्लो पण छोटा नाही करायचा गॅस आणि खूप मोठा नाही करायचा, नाहीतर करपतील आणि छोटा गॅस केला तर चकल्या तुमच्या तेल पितील. म्हणून मीडियम टू थोडासा हाय करू शकता तुम्ही, पण जास्त नाही. आता ह्या चकल्या सगळ्या पाडून घेऊयात आपण. आधी चकल्या दोन ताटं तरी पाडून घ्यायच्या आणि मग तळायला घ्यायच्यात. आता अशा प्रमाणे चकल्या पाडून घेतलेल्या आहेत मी, आपण तळायला घेऊयात. तेल व्यवस्थित तापवून घ्यायचं आहे आणि मगच चकली ह्यामध्ये सोडायची आहे. थोडं तेल थंड असेल तर चकली तुटेल, विरघळेल तेलामध्ये, म्हणून तेल तापवून घ्यायचं. चकली जेव्हा तेलात सोडाल तेव्हा खूप सारे बुडबुडे येतील. चकली सेट होऊ द्या मगच पलटी करा, त्याच्या आधी पलटी करायची नाहीये. हे बघा, खूप सारे बुडबुडे आलेले आहेत. आता ही सेट होऊ द्या चांगली आधी व्यवस्थित, मगच पलटी करायची आहे. जर तुम्ही पलटलात तर ती तुटण्याची शक्यता जास्त असते. आता ह्याचे बुडबुडे कमी होऊ द्यात. आता बुडबुडे कमी झालेले आहेत. आता आपण याला पलटी करून घेऊया. दोन्ही बाजूनी व्यवस्थित तळून घ्यायची आहे. ह्याचा कलर थोडा बदलेल. बघा, अजिबात तुटत नाही आहेत, पण त्याला आधी सेट होऊ द्यायचं आहे आणि मगच पलटी करायच्या आहेत. छान कुरकुरीत तळल्यानंतर ह्या एका जाळीमध्ये काढून घ्यायच्या आहेत, म्हणजे एक्स्ट्राचं जर तेल असेल ते नितळून जाईल. चकल्या झालेल्या आहेत, आपण काढून घेऊयात. अशाच प्रमाणे सगळ्या चकल्या तुम्हाला तळून घ्यायच्या आहेत. आणि आता ह्या काढून घेऊयात, जाळीमध्ये काढून घ्यायच्या आहेत, म्हणजे एक्स्ट्रा काय तेल असेल ते निघून जाईल. ह्या बघा, अशा प्रमाणे आपल्या चकल्या झालेल्या आहेत. प्लीज व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा, शेअर पण करा. छान अगदी कुरकुरीत होतात, झटपट होतात. तुम्ही या गौरी गणपतीला ह्या चकल्या नक्की करू शकता. अजिबात तेलकट वगैरे काहीच होत नाहीत. एकदा नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब तर नक्कीच करा. धन्यवाद.